स्वावलंबी महिला सक्षम समाज हे ब्रीदवाक्य घेऊन स्त्री शक्ती फाउंडेशन कोंढवा कात्रज नगरीत प्रथमच घेऊन येत आहे महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला भव्य महिला दहीहंडी उत्सव. या उत्सवाला येत आहेत आपल्या लाडक्या सिने अभिनेत्री उर्मिला कोठारे, अश्विनी महांगडे, धनश्री कारगावकर, शर्वरी जेमेनिस, सायली पराडकर, श्वेता परदेशी आणि विशेष आकर्षण रडू नको बाळा मी पाण्याला जाते फेम बाल कलाकार शिवानी शिंदे. या दहीहंडीचा थरार अनुभवा मुंबईच्या सुप्रसिद्ध पार्ले स्पोर्ट्स क्लब महिला दहीहंडी पथकासोबत. तसेच स्वप्नील रास्ते यांच्या गौरवशाली सांस्कृतिक भारत या कार्यक्रमातून अनुभवा लावणी, पिंगा, घुमर, दोलिडा, दांडिया आणि भांगडा यांचा नृत्याविष्कार. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी विशेष आकर्षण म्हणून सादर होत आहे आरंभ महिला ढोल ताशा पथक. तसेच या भव्य सोहळ्याला लाभला आहे RCF sound and लाईट्सचा दर्जेदार आवाज आणि रोषणाई. चला तर मग नक्की या रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता. स्थळ ह.भ.प. पुंडलिक दादा टिळेकर चौक आणि बक्षीस आहे तब्बल 7,78,878 रुपये. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ आहेत आमदार श्री योगेश अण्णा टिळेकर आणि कोंढव्याच्या प्रथम नगरसेविका मार्गदर्शिका माननीय श्रीमती रंजनाताई टिळेकर. आयोजक माननीय सौ संध्याताई Yogesh Tilekar, संस्थापक अध्यक्षा, स्त्री शक्ती फाउंडेशन.